I न्यूज.
Satana शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या मधुमिलन व्यापारी संकुलातील सत्यम इलेक्ट्रिकल्सच्या गोडाऊनला ऐन दुपारी आग लागल्याने गोडावणमधील इलेक्ट्रिकल साहित्य मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले. यात लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येतोय. शहराच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या वर्दळीच्या ठिकाणी सत्यम इलेक्ट्रिकल्सच्या गोडावनला ऐन बारा वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याने बाजारपेठेसह व्यापारी संकुलात एकच धावाधाव झाली. नगर परिषदेच्या दोन अग्निशमन बंबांच्या सहाय्याने पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. या आगीत गोडाऊनमधील इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झाले. यात दुकान मालक सुनील दत्तात्रय बोरसे यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. व्यापारी संकुलात धूर पसरल्याने सुरुवातीला काय घडले याचा अंदाज न आल्याने परिसरातील नागरिकांनी आपली दुकाने बंद करत मदत कार्य सुरू केले. बाजारपेठेतील रस्त्यावर असलेल्या विक्रेत्यांमध्ये एकच धावपळ उडाली. अरुंद रस्ता असल्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. अग्निशामक बंब येताच नागरिकांनी रस्ता मोकळा करून देत आग विझवण्यासाठी सहकार्य केले.
I news.